नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
हा धडा आहे तिळगुळ घ्या गोड बोला.
हा धडा बालभारती इयत्ता पहिलीचा आहे आणि हे पुस्तक 1997 मध्ये प्रकाशित झालं.
टन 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 घंटा वाजली. मधली सुट्टी झाली. संगीता, नसीमा, ज्ञानू, नीमा, जोसेफ सगळे हात धुवून आले. डब्बे उघडले. संगीता, नीमा, ज्ञानू यांनी गुळपोळी आणली होती. ती सर्वांनी वाटून खाल्ली. नीमाने तिळगुळ आणला होता. तिने सगळ्यांना तिळगुळ दिला. नीमा म्हणाली, आज संक्रांत, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. नसीमाने विचारले, म्हणजे काय? ज्ञानू म्हणाला, म्हणजे भांडणं विसरायचं, गोड बोलायचं. संगीताने सांगितले, रुसवा सोडायचा. जोसेफ म्हणाला, म्हणजे गोडीनं वागायचं. नसीमा म्हणाली, मैत्री वाढवायची, आपण गोड बोलायचं, गोडीनं वागायचं. असे म्हणत मुलांनी तिळगुळ खाल्ला. टन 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 घंटा झाली. गुरुजी वर्गात आले. त्यांनीही मुलांना तिळगुळ दिला. गुरुजी म्हणाले, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मुलांनी गुरुजींना नमस्कार केला. संक्रांतीचा सण असा साजरा झाला.